माझे नाव प्रणाली गिनन देवंदे. मी शुभम कम्प्युटर शुभम कम्प्युटरमध्ये Diploma कोर्स लावलेला आहे. आज गणेश उत्सवनिमित्त शुभम कम्प्युटरमध्ये, सर एक मिनिट स्टॉप करा. Presenting your presentation स्पर्धा आहे, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात दोन शब्द सांगणार आहे. मी आज विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर बोलणार आहे. विज्ञान विज्ञान हे आजच्या युगामध्ये खूप अनमोल गोष्ट आहे, खूप अनमोल गोष्ट आहे. त्यामुळे आपले आरोग्य सुधारते व ज्ञानवृद्धी होते. तन कारण तंत्रज्ञानामुळे कारण तंत्रज्ञानामुळे आज प्रत्येक गोष्टीमध्ये बदल झालेला आहे. प्रत्येक विज्ञान आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये दिसून येते, जसे की वाहने, साबण, गॅस शेगडी यांसारख्या गोष्टींमध्ये विकसित होते. प्रयोग सॉरी
स्टार्ट.
विज्ञान हे जिज्ञासातून प्रयोग करून विकसित होते आणि ज्यामुळे आपले जीवनमान सुधारते व नवीन तंत्रज्ञान निर्माण होते. वैज्ञानिक विविधता, दैनंदिन जीवन, सायकल, गॅस, कार, बाईक यांसारख्या गोष्टींपासून ते साबण, गॅस शेगडीपर्यंतच्या सर्व गोष्टी आविष्कार विज्ञानामुळेच आहेत. आरोग्य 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 क्षेत्रामध्ये देखील सुद्धा आजच्या युगामध्ये वैद्यकीय क्षेत्रात देखील खूप बदल झालेला आहे. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये बदल झाल्यामुळे आपण कोणत्याही उपचारावर कोणत्याही सॉरी सॉरी कोणत्या वैद्यकीय क्षेत्रात बदल झाल्यामुळे आपण कोणत्याही आजारावर मात करू शकतो आहे. शिक्षण शिक्षण संस्थेमध्ये देखील बदल झालेला आहे. आज ज्ञान मिळवणे खूप सोपे झाले आहे, जसं की मोबाईल, कम्प्युटर, टी व्ही यांसारख्या गोष्टींमुळे आपल्याला ज्ञान मिळवणे खूप सोपे झाले. दळणवळण, आजच्या आजच्या युगामध्ये दळणवळण खूप जवळ आलेले आहे. व विज्ञान विज्ञानामुळेच हे योगदान मोठे झाले आहे. सॉरी एक मिनिट.
ज्ञानवृद्धी. विज्ञान आपल्याला प्रश्न सोडवण्यासाठी व प्रयोग करून प्रयोग करून आणि त्या सत्याचा त्या सत्याचा शोध घेण्यासाठी सवय लावते. थोडक्यात सांगायचे म्हटले तर विज्ञान हे आपल्या प्रगतीचे विज्ञान हे आपल्या प्रगतीचे आणि विकासाचे एक मोठे साधन आहे. आजच्या जगात अत्यंत आवश्यक आवश्यक विज्ञान आहे आणि आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. धन्यवाद. सर, थोडं थोडं क्रॉप करा.
एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली तर शंभर टक्के चांगला ग्रोथ करताल पा. पहिल्याच वेळेस तुम्ही असं करताय का?
हो, फर्स्ट टाईम.
शंभर टक्के फर्स्ट टाईम करताय, तर तुम्ही फर्स्ट टाईम लाईव्ह आलेला आहात, पण याच्यातून तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचा मेसेज मिळेल आणि इन फ्युचर्समध्ये तुम्हाला शुभम कम्प्युटरची आठवण त्यावेळेस येईल की अरे, आपण स्टार्ट केलं होतं आणि कुठंतरी आता आपल्याला आपण सुरुवात केलेली, आता थांबायचं नाही.
हां. नाही.
निश्चित हीच परिवर्तन आहे, लक्षात ठेवा, बरोबर? हा एक एक कोर मेसेज कोणता देऊ शकता
सर, पण आता काय बोलू?
नाही, म्हणजे असं नेमके काय बोलायचं तुला, असं नेमकं त्याच्यात काय आहे?
एखादा? याच्यातून काय सांगायचं, एखादा बोध काय द्यायचा आहे तुम्हाला, हे जे सांग.
म्हणजे आज मागच्या शास्त्रज्ञांनी जसा शोध लावला, त्यात आपल्यातला देखील एक कोणीतरी शोध लावू शकतंय. हां.
ओके, डन. क्लॅपिंग करतात त्यांच्यासाठी. छान, एकदम बेस्ट तुम्ही केलंय पा. फर्स्ट टाइम केलं आत्तापर्यंत तुमच्या लाईफमध्ये तुम्ही असं कधीच लाईव्ह प्रेझेंटेशन दिलं नव्हतं आणि एक अपॉर्च्युनिटी तुम्ही घेतली आणि ही अपॉर्च्युनिटी तुम्ही ॲक्सेप्ट करून असं वाटतं की शंभर टक्के तुम्ही जसं तुमच्या पाठीमागं जे काही इमेज आहे ते इमेजमधून मी मेसेज दिला होता पा, हम जिंदा है, अभी हमारा जीवन शेष है, तो हमें कुछ विशेष बनना है, तो आपने कुछ विशेष करके दिखाया है, इसीलिए आपकी लाइफ में एक आपके लिए बड़ा तोहफा और तोहफे के साथ आप आगे जाके कुछ कर सकते हो.
नाही.
अभी रुको मत, ओके, आता थांबू नका, आता काहीतरी करून दाखवताल पा. चालेल. कधी जर तुम्हाला भविष्यामध्ये स्कूल असो, कॉलेज असो, कुठे बोलण्याची वेळ आली तर सत्याचं परिवर्तन हे तुमचे विचार असले पाहिजेत पा. सो तुम्हाला तुमच्या लाईफसाठी best wishes. Okay, yes, thank you.